पावसाळी अधिवेशनाच्या पहाटेपासूनच महायुती सरकार एका नाट्यमय प्रवासावर आहे. हिंदी सक्तीमुळे अस्ताव्यस्त झालेल्या सुरुवातीच्या क्षणानंतरच सरकारने 2 GR रद्द करून सभासदांच्या भीतीदायक बंदुकीपासून अंतर कायम ठेवायचा प्रयत्न केला. पण महत्त्वाचं म्हणजे अधिवेशन सुरू होताच 3 दिवसातच Eknath Shindeंच्या गटाचा सूर एका वेगळ्या वळणाने पलटला. कारण Eknath Shindeंचे 3 शिलेदार काही शांत बसेनात आणि त्या 3 शिलेदारांनीच शिंदेंची कोंडी केली आहे. ते शिलेदार कोण, Eknath Shindeंची कशी कोंडी केली आहे आणि त्याचा फटका शिंदेंना कसा बसणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नेमका विषय काय आहे ते आधी सांगते. शिंदेंची कोंडी करणारा पहिला शिलेदार म्हणजे Sanjay Gaikwad. बुलढाण्याचे शिवसेना आमदार Sanjay Gaikwad यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधील खराब दर्जाच्या जेवणावरून कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्यांच्या या आक्रमक वर्तनावर व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यामुळे सरकारवरही दबाव वाढलाय. आकाशवाणी जवळच्या आमदार निवासामधील कॅन्टीनमध्ये आमदार Gaikwad यांनी जेवण मागवलं होतं. ते जेवण खराब असल्याचं लक्षात आलं. त्याच संतापात त्यांनी कॅन्टीनमध्ये जात मला विष खायला घालतो का असं विचारलं आणि कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. प्लॅस्टिकच्या पिशवीत पार्सल केलेल्या डाळीला वास येत असल्याचा दावा करत त्यांनी कर्मचाऱ्याला त्याचा वास घ्यायला लावला आणि Sanjay Gaikwad यांनी त्याला बुक्क्यांनी मारहाण केली. त्यामुळे या प्रकरणावरून Gaikwad वादात अडकले आहेत. मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनी Gaikwad यांच्या वर्तनाची तीव्र टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी घेतलेली माहिती सांगते की जेवण खराब होतं हे खरं असलं तरी मारहाण करणं चुकीचं आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले की Gaikwad यांनी अन्नाचा दर्जा तपासण्यासाठी चौकशी करायची होती, पण इतर काही करणं न्याय नाही. लोकप्रतिनिधींना कायदेशीर मार्गांचा अवलंब करायला हवा होता. त्या घटनेनंतर FDAने कॅन्टीनचा परवाना निलंबित केला आणि अन्नाचे नमुने सादर केले, ज्यामुळे राष्ट्रीय स्तरावर खाद्य सुरक्षेच्या मानकांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. 8 जुलै 2025 रोजी झालेल्या चर्चासत्रात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी Sanjay Gaikwad यांच्या वर्तनावर तीव्र आक्षेप घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रश्न उपस्थित केलाय. परब यांनी म्हटलंय की कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या लोकांना तुम्ही आधार देणार का? अशा आमदारांचं निलंबन का नाही? तसेच आमदार बनियन, टॉवेल किंवा लुंगी घेऊन येतात, रस्त्यावरच राहणार का, असे घाणाघातही परब यांनी केलाय. पण महत्त्वाचं म्हणजे जरी Gaikwad यांनी खराब अन्न असल्यानं मारहाण केली असली तरीही त्यांची कृती ही योग्य नव्हती आणि तेच करणं आता त्यांना महागात पडतंय. शिंदेंची कोंडी करणारा दुसरा शिलेदार म्हणजे Sanjay Shirsat. शिंदे गटाचे मंत्री Sanjay Shirsat यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नोटीस आली आहे. एवढं कमी की काय, त्याच्या दुसऱ्याच दिवशी नोटांच्या बंडलासहित हातात सिगरेट घेतलेला त्यांच्याच बेडरूम मधला त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध विट्स हॉटेलचा लिलाव आणि त्यानंतर आलेली आयकर नोटीस सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांच्या विरोधात सध्या एका मोठ्या राजकीय व ह्युमरस चिंतेचं वातावरण तयार केलंय. विरोधकांनी मागितलेले उच्चस्तरीय चौकशीचे आदेश आणि नागरिकांच्या लक्षात आलेले प्रश्न सगळं मिळून राज्यात एका राजकीय खळबळीचं वातावरण निर्माण केलंय. सार्वजनिक अंदाजपत्रकातून हा हॉटेल किमान 110 ते 175 कोटींच्या बाजारभावात अंदाजला जात असताना ते 67 कोटीच्या किमतीत मंत्री Sanjay Shirsat यांच्या मुलाच्या कंपनीनं जिंकलं. हा विषय विधान परिषदेत अंबादास दानवे यांनी उठवला. दानवे यांच्या म्हणण्यानुसार मुलाची कंपनी 2024 मध्येच नोंदणीकृत झाली आणि 3 वर्षांचे ITR सादर केले नव्हते, तरीही निविदा प्रक्रियेत सहभागी झाली. मुलाची मालमत्ता शून्य, मग 67 कोटी कसे आले या प्रश्नानं शिरसाट यांना अडचणीत आणायला सुरुवात केली. आणि आता याच विट्स हॉटेल प्रकरणावरून शिवसेना शिंदे गटाचे मंत्री Sanjay Shirsat यांच्यावर खळबळजनक आरोप होत आहेत. त्यातच या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेत आणि शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. याशिवाय 2019 ते 2025 या काळात वाढलेल्या संपत्तीचे स्पष्टीकरण द्यावं असं या नोटिसीत म्हणण्यात आलंय. मंत्री Sanjay Shirsat यांचा पैशांच्या बॅगेच्या शेजारी बसलेला व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये Sanjay Shirsat बेडवर बसून सिगारेट ओढत फोनवर बोलतायत आणि या बेड खाली पैशांची मोठी बॅग असल्याचं दिसतंय. दुसरीकडे या बॅगमध्ये पैसे नाहीत तर कपडे आहेत असा दावाही Sanjay Shirsat यांनी केलाय. शिंदेंची कोंडी करणारा आणि एकनाथ शिंदेंच्या अत्यंत जवळचा असणारा तिसरा शिलेदार म्हणजे शंभूराज देसाई. सभागृहातच मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवराळ भाषेच्या तीव्रतेने अनिल परबांना बाहेर ये बघतोच अशी धमकी दिली.
काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा?
शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका वाद वाढ.
बाहेर ये, तुला दाखवतो. यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
आमदार अनिल परब यांनी मराठी इमारतींसाठी जाहीर आरक्षण मागितलं तेव्हा ते तणावपूर्वक वातावरणातच परिस्थिती वेगाने तापली. परबांनी शंभूराज देसाईंना गद्दार संबोधत सभागृहातच खुली टीका केली. त्यावर मंत्री देसाईंनी तात्काळ प्रतिक्रियेत बाहेर ये तुला दाखवतो अशी थेट धमकी देऊन वर्तनाची आचारसंहिता मोडली. हे धमकावणारं विधान विशेष करून सभागृहात म्हणजे काय शिस्त काय मर्यादा हेच प्रश्न सध्या उभे राहिलेत. या तिन्ही शिलेदारांनी शिंदेंची चांगलीच कोंडी केली आणि महत्वाचं म्हणजे विरोधक तर सोडाच, मित्र पक्षातून देखील आता त्यांच्यावर टांगती तलवार ठेवली जाते. शिवाय देवेंद्र फडणवीस देखील या नेत्यांची अजूनच कोंडी करतायत. आणि जर आता वास्तविक परिस्थिती पाहिली तर विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशन संपायला अजून एक आठवडा शिल्लक आहे आणि आता राजकारणाचा कंठी कौशल्याचा वेळ येऊ लागलाय. विरोधक या उर्वरित आठवड्याच्या कामकाजात सरकारचे हे तीन मुद्दे कसे चालवतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. अखेरच्या आठवड्यात विरोधकांनी ठोकून दृष्टिकोन ठरवलाय. ते शिक्षण, पत्रकारिता नाही तर शेतकरी विकास, पारदर्शकता आणि लोककल्याण या देशी मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान एकनाथ शिंदेंची दिल्ली भेट देखील सध्या चर्चेचा विषय ठरतीये. पण आता Eknath Shinde स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी नेमकं काय रणनीती आखतील तेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? या अधिवेशनात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलंय असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.